नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींचा जो जून महिन्याचा जो हप्ता आहे तो आता तुमच्या खात्यामध्ये दोन ते तीन दिवसात जमा होणार आहे. त्याचा जो काही जी आर आहे, त्याचा जो काही निधी आहे तो वितरित करण्यासाठी मान्यता दिलेली आहे. तर याचा जो जी आर आलेला आहे तो जी आर मी तुम्हाला दाखवणार आहे. ही आहे गव्हर्नमेंटची शासन निर्णय जे जी आर निघतात ती वेबसाईट आहे. तर या वेबसाईटवरती तुम्ही पहा, महिला व बाल विकास विभागामार्फत मी सर्च केलेलं आहे, खाली घेतो. महिला व बाल विकास विभागामार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत तीस सहा दोन हजार पंचवीस इथं डेट दिलेली आहे, तीस सहा दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. तर आता मी जी आर डाउनलोड करून घेतो. इथं जी आर डाउनलोड केलेला आहे मी. तर यामध्ये तुम्ही पाहाल जी आरमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरण करण्याबाबत हा जो जी आर आहे तो तीस जून दोन हजार पंचवीस या तारखेचा आहे. महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय जो दिलेला आहे तो प्रस्तावनेमध्ये दिलेला आहे, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यपाल मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमार्फत अंमलबजावणी करण्यात येत आहे. खाली दिलेले त्यांनी दोन हजार आठ दोन हजार अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतक्या अर्थसंपल संकल्पीय तरतुदीमधून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ थेट लाभ हस्तांतरणाद्वारे अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्यासाठी वाव शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे जो दोन हजार दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी जे वितरित करायचे आहे त्याच्यासाठी गव्हर्नमेंटचा हा जी आर आहे. टोटली खाली पण डिटेल दिलेली आहे याच्यामध्ये. दोन हजार पंचवीस सव्वीस या व आर्थिक वर्षात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे मागणी एक्स वन लेखाशी बावीस पस्तीस डी अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आलेली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतूद ही एकोणतीस दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकासाठी वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. म्हणजे साधारणतः दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटीचा जो निधी आहे हा वितरित करण्यासाठी तीस तारखेला हा जी आर आलेला आहे. साधारणतः ती एक चार ते पाच दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटला हे पैसे येऊन जातील. आणि हा जो जी आर आहे हा जी आर खाली प्र प्र व्ही कुलकर्णी अप्पर सचिव महाराष्ट्र शासन यांची सही पण आहे याच्यावरती. आणि प्रति जे आहेत ते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा पंधरा प्रति, टोटल पंधरा जे गव्हर्नमेंटचे ऑफिस आहेत या पंधरा ऑफिसेसला या प्रति गेलेल्या आहेत. तर लाडक्या बहिणींनो, चार ते पाच दिवसात तुमच्या अकाउंटला पैसे येतील यासाठी हा व्हिडिओ आजचा बनवलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. राम राम.